नमस्कार. आपल्या आर्थिक आयुष्यात ना एक अशी गोष्ट आहे जी आपल्याला रात्री एकदम शांत झोप देऊ शकते, मग बाहेर कितीही मोठं वादळ आलेलं असो. आज आपण बोलणार आहोत ते याच आर्थिक सुरक्षेच्या कवचाबद्दल.
जरा विचार करा, आयुष्य अगदी मस्त सुरळीत चाललंय आणि अचानक काहीतरी घडतं. समजा नोकरी गेली किंवा घरात कोणाला तरी अचानक हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं. सगळ्यात पहिला प्रश्न डोक्यात कोणता येतो? बरोबर, पैसे. कुठून आणणार एवढे पैसे? अंगावर काटा येतो ना हा विचार करून.
तर याच म्हणजे ह्या अचानक येणाऱ्या संकटांना सामोरं कसं जायचं, हाच आजच्या आपल्या चर्चेचा मुख्य मुद्दा आहे. कारण तयारी नसेल ना, तर अशी संकटं आपलं आर्थिक गणित पूर्णपणे बिघडवून टाकू शकतात. तर मग या सगळ्या प्रश्नांवर आणि संकटांवर एकच पण इतकं प्रभावी उत्तर आहे, ते म्हणजे इमर्जन्सी फंड. हो, हा तोच शब्द आहे जो आपल्याला कोणत्याही आर्थिक वादळातून अगदी सुरक्षितपणे बाहेर काढू शकतो.
मग आता साहजिकच प्रश्न येतो की हा इमर्जन्सी फंड म्हणजे नेमकं काय प्रकरण आहे? चला, आता हे एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया.
बघा, इमर्जन्सी फंड म्हणजे नावाप्रमाणेच आणीबाणीच्या परिस्थितीसाठी बाजूला ठेवलेले पैसे. ही एक अशी रक्कम आहे जी फक्त आणि फक्त आर्थिक संकटाच्या वेळीच वापरायची. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, तर ही रक्कम गरजेच्या वेळी ताबडतोब, म्हणजे अगदी लगेचच्या लगेच हातात मिळायला हवी.
ठीक आहे, इमर्जन्सी फंड म्हणजे काय ते तर आपल्याला कळलं, पण मग तो तयार कसा करायचा? त्यासाठी काही सोपे पण खूप महत्त्वाचे नियम आहेत. चला तर मग पहिला नियम पाहूया.
पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम, आपल्या इमर्जन्सी फंडमध्ये कमीत कमी 6 महिन्यांच्या खर्चाएवढी रक्कम जमा असायलाच पाहिजे. 6 महिने, कारण हा एक असा वेळ आहे ज्यात एखादी नवीन नोकरी शोधता येते किंवा कोणत्याही मोठ्या संकटातून व्यवस्थित सावरता येतं.
आता 6 महिन्यांचा खर्च म्हणजे नक्की कोणता खर्च? इथे काही हॉटेलेन किंवा शॉपिंगबद्दल बोललं जात नाहीये. नाही, इथे फक्त आणि फक्त आवश्यक खर्च विचारात घ्यायचे आहेत. म्हणजे घराचं भाडं किंवा EMI, light bill, मुलांच्या शाळेची फी आणि महिन्याचा किराणा. या सगळ्याची बेरीज करा आणि त्याला 6ने गुणा. झालं.
बरं, आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, ही रक्कम ठेवायची कुठे? एक गोष्ट अगदी डोक्यात फिट करून घ्या, हे पैसे गुंतवणुकीसाठी नाहीयेत, हे आहेत सुरक्षेसाठी. त्यामुळे शेअर बाजारासारख्या जोखमीच्या ठिकाणी तर अजिबात नाही, कारण तिथे पैसे अडकले तर नाही चालणार. आपल्याला हे पैसे अशा ठिकाणी हवेत जिथून ते पाहिजे तेव्हा, म्हणजे अगदी ताबडतोब काढता आले पाहिजेत. मग सगळ्यात उत्तम पर्याय कोणते? एकतर बँकेची FD किंवा मग लिक्विड म्युच्युअल फंड.
या इमर्जन्सी फंडाचं महत्त्व समजून घेण्यासाठी ना एक खूप छान उदाहरण आहे जे नेहमी लक्षात राहील.
आता काही जणांना वाटेल की एवढी मोठी रक्कम बाजूला ठेवायची, पण त्याची गरज काय रोज लागते? मग काय उपयोग? बरोबर आहे, याची गरज रोज लागत नाही. आणि इथेच तर खरी गंमत आहे.
Emergency fund म्हणजे काय माहितीये? अगदी आपल्या गाडीतल्या स्टेपनीसारखा. विचार करा, आपण रोज गाडी चालवतो, पण स्टेपनी वापरतो का? नाही, ती बिचारी डिक्कीत पडून असते. पण ज्या दिवशी टायर पंक्चर होतो त्या दिवशी तीच आपली हिरो असते. तिच्याशिवाय पर्यायच नसतो. तीच आपल्याला त्या संकटातून वाचवते, बरोबर? इमर्जन्सी फंडाचं काम अगदी अगदी तसंच आहे. म्हणूनच इमर्जन्सी फंड तयार करणं ही काही गुंतवणूक किंवा श्रीमंत होण्याची योजना नाहीये. ही आहे आपल्या आर्थिक सुरक्षेची पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी. या पायरीशिवाय आर्थिक स्वातंत्र्याचा विचार करणं म्हणजे निव्वळ अशक्य आहे. तर मग आता वेळ आहे स्वतःला हा एक प्रश्न विचारण्याची. आपल्या आर्थिक गाडीची स्टेपनी तयार आहे का? आर्थिक सुरक्षेची ही पहिली आणि सर्वात महत्त्वाची पायरी आपण उचलली आहे का? याचं उत्तर हो असेल तर खरंच आपण योग्य मार्गावर आहात, आणि नसेल तर सुरुवात करण्यासाठी आजचा दिवस सर्वोत्तम आहे. विचार नक्की करा.